बाय बाय. तू तू लिहि. अरे, इकडे पाय.
ले.
जा.
आता दुसरी ओळ, दुसरी दुसरी.
हा, लिहि,
आता ही घे, ही इथली.
मांडी घालून बस ना. बेटा.
मांडी घालून बस आहे.
मांडी घालून बस.
हा, मांडी घाल.
हा, लिहि.
हा, व्यवस्थित.
हा हा हा, पक्के, हा, पक्के लिहि.
पट्टा.
लिही पटकन. हा, इथून आता इथं. हां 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 लिही लिही बाळा.
लिहि रे, लिहि ना.
लिही ना पटक्यात, अभ्यास करून मोकळा. वरती वरती वरती, खाली नाही, वरती वरती, इथून इथून आहे, इथून तिथं.
जाऊ दे, लिहू दे.
खोलून टाकणार.
लिहू द्या हो.
इथून इथं मार ना, मार.
खोडून टाकणार.
तू काही सांगू नको, तुझा अभ्यास कर.
अरे तू अभि, तू लिही ना बाळा, पटापट लिही ना.
अरे मी मारतो.
इथे मार, इथे मार.
दादा. माझा.
ली बेटा, ली पटकन. अभि मा अभि छान लिहितो ना.
ए, तिथं नको, इथून इथं. पेन्सिल हे दाखव 2 मिनिटं.
हा, नको ना दाम, त्याला लिहू द्या ना.
Very good, very good.
Bye.
हा, बाय. तू लिही.
नको, तिथं घे, काढ ना पटकन. अरे, व्हिडिओ चालू आहे, काढ. इथून इथं. तिथून नाही, इथून इथं. वरती वरती वरती, इथून इथून. हां, ओढ खाली असं. हां, शेजारी लगेच ही लाईन पूर्ण अशी घेऊन घ्यायची. घे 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 पटकन. आता दोनच लाईन राहिले. घे घे घे. हां, घे.
तीन.
घे इथलं इथलं इथलं. हां.
अरे इकडे पाय.
इथली.
कसं? हा, इथं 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 इथे मार भाऊ. नाटकपणा नको करू, इथे मार.
आजचा दिवस आहे क्लास त्याचा. उद्या.
ली तू ली.
छान, व्हेरी गुड. ती रेषा कुठे चालली? इथे उभी रेषा. अरे, इथे ठेव पेन्सिल, इथे ठेव पेन्सिल. हा, ओढ खाली, ओढ खाली. असं छान. आता अभिचा पण एकच वळ बाकी आहे.
दोन बाजूला
इथं जोड इथं.
बी.
छान. इथून जोड, इथं खाली जोड इथून. हा, बस कर, जाऊ, बस कर. घे ना, बंद कर ना.